दिनांक 13 जानेवारी 2026, वार मंगळवार रोजी अर्धवाड भागातील प्रसिद्ध उर्दू शाळा बेगम फरखंदा फैज उर्दू शाळेत मोठ्या उत्साहात पालकांच्या मोठ्या प्रमाणात उपस्थितीत फूड फेस्टिवल संपन्न झाला. या फेस्टिवलचे उद्घाटन संस्थेचे सचिव माननीय श्री नझीर शेख सर यांच्या तर प्रमुख पाहुणे ज्येष्ठ नागरिक श्री सैफन रमजान शेख, प्रमुख उपस्थिती सौ मसरत बिजापुरे, मुख्याध्यापक आदींच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी शाळेत 30 स्टॉल उभा केले होते. नवनवीन खाद्यपदार्थ, थंड पेय, आईस्क्रीम, चायनीज, भेळगाडी इत्यादी स्टॉलची आकर्षण झाले होते. परिसरातील सर्व नागरिकांनी शाळेत उपस्थिती दर्शविली. यातून मुलांनी व्यवसाय, व्यापार, देवाणघेवाण याचे ज्ञान मिळाले. मुलांचा आनंदाचा पारा खूप दिसून आला. यासाठी शाळेतील शिक्षक श्री माजिद कलादगी सर, निलोफर शेख, तस्मीन मनियार, समीना दंडू, निशाद पठाण, शाहीन मुंदेवाडी आदी शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमासाठी पालकांची उपस्थिती खूप होती. पालकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले.